Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
या ऊसाचा खर्च काढण्यासाठी या भागात जास्त प्रमाणात ऊसा ऊसामध्ये आंतरपीक फ्लॉवर घेतले जाते.
रिझल्ट लगेच चार दिवसातच रिझल्ट जाणवला मला. की ऊसाची बी अं, पिवळं पडलेला होता ना ऊस, तो पण एकदम अं, चार दिवसात क्लिअर झाला. आम्ही ती पहिल्यांदा औषध मारल्यावर आम्हाला परत आहे ना अजूनपर्यंत आळीच बघायला भेटली नाही.
रूट मॅजिक सोडल्यामुळे एवढ्यामुळे प्रमाण जास्त प्रमाण झालं तर
आणि ऊसाचा काही विषयच नाही, ऊस आहे ना आमचा फ्लॉवरच्या औषधावरच चाललाय. निम्म्याच औषधात आपलं पीक आलंय आणि त्याच्यामुळे आहे ना बरंचसं आपलं बचत होती.
काळी मोठी आळी येते, त्यासाठी एक बार एक नंबर औषध आहे. आणि ऊसाला थोडा खोडकिडा होता, तो खोडकिडा सुद्धा कव्हर झालेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, रासायदेवी एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आज आलो आहोत नांदगावमधील एका प्लॉटवर. ऊस हे प्रमुख पीक मानलं जातं. या ऊसाचा खर्च काढण्यासाठी या भागात जास्त प्रमाणात ऊसा ऊसामध्ये आंतरपीक फ्लॉवर घेतले जाते. तरी आपण आज या प्लॉटमध्ये आलो आहेत. हे हा प्लॉट आहे माझ्या चुलतीचा. मी तुम्हाला त्यांची ओळख करून घेतो. हे आहेत अश्विनी खळदकर. तरी त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया त्यांना प्रोडक्ट कसे वाटले आणि कसा रिझल्ट आहे, त्यांनी काय काय वापरले आहेत.
नमस्कार, मी पहिल्यांदा पाण्यातून हे ट- सृष्टीची ज्ञानशक्ती आणि सृष्टीचं रूट मॅजिक पाण्यातून सोडले.
ज्ञानशक्ती रूट मॅजिक
अं, एक आठ दिवसांनी, आठ दिवसाची सोडल्याच्या नंतर अं, एक
आठ दिवसांनी सोडल्यानंतर तुम्हाला त्याचा कसा रिझल्ट वाटला आणि किती दिवसांनी रिझल्ट आला त्याला?
रिझल्ट लगेच चार दिवसातच रिझल्ट जाणवला मला. आणि ऊसाची बी अं, पिवळं पडलेला होता ना ऊस, तो पण एकदम अं, चार दिवसात क्लिअर झाला. म्हणजे कुठंतरी आत्ता तर सध्याला काहीच दिसत नाही.
आणि तुम्हाला त्या झाडांवर आणि ऊसाच्या फुटव्यांवर कसा परिणाम वाटला?
पण ती
झाडं हा झाडांची साईज वाढली, कसं वाटलं तुम्हाला ते सांगा.
साईज चांगली वाढली. आणि मेन म्हणजे ना आपण आम्ही प्रत्येक वेळेस पौर्णिमा पौर्णिमा किंवा अमावस्या आपण म्हणतो त्यावेळेस आ- आळी तयार होती. मग त्यावेळेस आमची ते रेग्युलर ती आमच्याकडेच म्हणजे प्रत्येक माणूस आहे ना त्यावेळेस फवारणीची तयारीच करतो. मग त्यावेळेस आमचे धीर आहेत त्यांनी आम्हाला ती फवारणीसाठी दिले पहिल्या स्टार्टला.
आपण त्यांना फवारणीसाठी गटमुट नीम आणि निमकरंज दिले, तर त्याच्या आपण त्यांना दोन फवारणी केल्या, तर आपण आळीसाठी दोन फवारणी दिल्या तुम्हाला.
हा,
ते कसं वाटलं तुम्हाला? आळी तुडतुड्यासाठी दिले होते, ते कसं वाटलं तुम्हाला प्रॉडक्ट?
आम्ही ती पहिल्यांदा औषध मारल्यावर आम्हाला परत आहे ना अजूनपर्यंत आळीच बघायला भेटली नाही. मेन म्हणजे ना मी त्याच औषध एक पहिल्या स्टार्टला हात घेतला, दुसऱ्यांदा परत तोच घेतला. आणि तोच घेतल्याच्या नंतर मी आता कसं रेग्युलर ह्या पिकाला येडा लागतो आणि येडा घातल्याच्या नंतर अजूनपर्यंत मला आळीच नाही दिसली.
फ्लॉवरच काढायला.
पण आता आमच्याकडे असा नियम आहे की आमोशा आली की म्हणतात आळीचा जन्म होतो किंवा अंडे तयार होतात, म्हणून आम्ही प्रत्येक तीनच औषधं मारल्यात. आणि तीनच औषध आम्ही आत्ता मागल्या वेळेस आमोशा गेली आणि एक पौर्णिमा आणि एक अमावस्या, म्हणजे पंचेचाळीस दिवसात आम्ही तीनच फवारण्या घेतल्या. त्याच्यातून आमचा एक औषधाचा हात आहे ना शिल्लक राहिलाय आणि त्याच्यातूनच आम्ही ऊसाला पण फवारणी घेतली त्याच औषधाची. म्हणजे मी तर म्हणेन ना जवळपास आहे ना भरपूर आम्हाला ह्याच्यातून फायदा झाला. आणि आता काढाय आलेली ते मला तर असं शक्यच वाटत नाही की आता औषध परत लागल म्हणून.
आपण बघू शकता हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचे फ्लॉवर आहे. याचा कलर बघू शकता, साईज बघू शकता आणि ह्याच्या मुळ्या बघू शकता. हे आपण रूट मॅजिक सोडलेलं आहे. त्या त्यासाठी रूट मॅजिक सोडल्यामुळे एवढ्या मुळ्या प्रमाण जास्त प्रमाण झालं तर त्याच्यात तुम्ही आपण पांढऱ्या मुळे शाखा बघू शकता. ह्या शाखामुळे आपल्या औषधं लवकर जातं आणि हे शाखा वाढवण्याचं काम आपलं रूट मॅजिक करतं. अजून आता ह्या प्लॉट उद्या किंवा परवा दिवशीपासून काढण्यात चालू होईल. परत आपण ऊसासाठी टॉनिक आणि फ्लावरला टॉनिक दिलं, रामा गोल्ड, स्टीम ग्रो आणि मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न हे दिले होते. तर तुम्हाला हे वापरल्या ऊसाला कसा फरक पडला, ऊसाचा पिवळेपणा काय, फ्लावरची साईज कशी झाली का ते सांगा.
ऊसाचा फुलावरची साईज पण छान झाली आणि एकदम आता ती एक चुकी झाली आमच्याकडून, पाण्याला थोडंसं कमजोर पडलो आम्ही पाणी द्यायला, नाहीतर आतापर्यंत एक तोडा बी झाला असता, म्हणजे झालाच असता. एक जर पाणी पावसामुळं पाण्याचं जजमेंट खाल्लं नाही त्याच्यामुळे, नाही तर आज एक तोडा होऊन म्हणजे झालाच असता थोडक्यात.
ते पाण्याच्या पावसाच्या पावसामुळे पाण्याचं
आणि ऊसाचा काही विषयच नाही, ऊस आहे ना आमचं फ्लावरच्या औषधावरच चाललाय. म्हणजे जी आम्ही फ्लावरला औषध घेतली त्याच्यातच आम्ही सगळं चालवलंय आणि मला भरपूर फरक वाटतोय की ह्याच्यात आहे ना आपल्याला आहे ना निम्मेच रक्कम आपल्याला वापरावं लागली, निम्मेच औषधात आपलं पीक आलंय आणि त्याच्यामुळे आहे ना बरंचसं आपलं बचत होती.
आपण
जी जी आपण पैसे प आठ दिवसाला औषध आणणार, म्हणजे बरेच औषध आहेत आमच्याकडे बी. आता फुलावर काढायला आले की पिसोळ्यांना आपण म्हणतो करा अमकं करा, आम्ही असलं काहीच वापरलेलं नाही ह्या वेळेस बाहेरचे औषधं, सगळी हीच औषधं मारल्यात. किंवा आम्ही काय म्हणतो परत आता काढाय गड्डा लागल्याच्या नंतर, पण ह्या वेळेस काहीही वापरलं नाही तरी सुद्धा ग्रा गड्डा एकदम फ्रेश आहे इथं आणि आता तेजदार आहे, साईज
कीटकनाशक वापरावं नाही लागले.
तुम्हाला तुम्हाला मी लास्ट स्टेजला आळीसाठी लोहा किंग म्हणून दिले, आपले कंपनीचे नवीन प्रॉडक्ट आहेत, आळीसाठी एकदम चांगले आहेत, आळीसाठी एकदम चांगले प्रॉडक्ट आहे आपण वापरलेला आहे.
बीज एकदम तेजदार आहे. हो हो.
या पूर्ण आळीचा नाश झालेला आहे. तर त्या त्यांच्या त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांना अनुभव कसा आहे.
नाही.
तुम्हाला अनुभव कसा वाटला या प्रॉडक्टचा?
ह्या प्रोडक्टचा अनुभव इतका छान आहे ना, मी आता रोज आले ना की एक एक पान बघते किंवा आपण थोडंसं किडलेलं पान बघतो तर त्या पानांना आळाई तर नाही दिसली, पण एक चिलट होतं, चिलट सुद्धा मारलेलं त्या पानाला चिकटलेलं होतं, म्हणजे चिकटलेलं होतं.
नाही सर.
म्हणजे ह्या औषधात बरीच ताकद आहे भरपूर. मी तर म्हणे ही आपण आता शेतकऱ्याला कसं आहे पीक चांगलं आणण्यासाठी आठवड्याला नाही दोन दिवसात सुद्धा ते फवारणी घेऊ शकतो. त्याच्यामुळे ही जर औषध वापरली ना शक्यतो आपला खर्च बी कमी होईल, फवारणीला औषधं कमी लागणार आणि जेणेकरून आप पन्नास रुपयाला पंप देतो आपण, एक औषध वाचलं तर पाच पंपाचा आपला अडीचशे रुपये बी वाचतात आणि औषधाचा खर्च बी वाचतोय.
होय. होय.
असं म्हणजे बरंच आहे. म्हणजे मी दरवेळेस सोळा पंप झाल्यात आत्तापर्यंत, पंचेचाळीस दिवसात फक्त सोळा पंप झाले पहिल्यांदा लॉकिंग.
काय नाव आहे त्या प्रॉडक्टचं? होय.
हा, आणि ही याच्यावरच आमचा अख्खा फ्लावर आला. आणि ऊसाला पण आम्ही थोडं ल म्हणजे खोडकिडाचं प्रमाण पाऊस कमी असल्यामुळं पाणी कमी देण्यात आल्यामुळं खोडकिडा जाणवला, त्याला पण मारलंय, त्याच्यामुळं खोडकिडा कमी झालाय.
पाणी दिल्यापासून आणि औषध मारल्यापासून. आता औषध मारलेला आठच दिवस झाले आम्ही, आणि एक औषध आमच्याकडे ह्याच्यातलेच अजून एक फवारणी शिल्लक आहे. वाटलंच तर काय तर आम्ही ह्याच्यातच एक फवारणी बसवणार.
तर आपल्या रानामध्ये आपलं दहा पांढ रान आहे. या दहा दहा पांडामध्ये आपले चार साडेचार हजार फ्लावरचे रोप आहेत. तर या पूर्ण खर्च शेवटपर्यंत आता उद्या का चालाय काढायला चालू होईल फ्लावर.
आत्तापर्यंत
आतापर्यंत मला टोटल खर्च किती झाला आणि तुमचा ह्या आधीचा खर्च किती व्हायचा हे सांगा.
ह्या ह्या आधीचा खर्च आहे ना औषधांचा आणि खताचा आठ हजार ते सात हजार व्हायचा.
हां
म्हणजे दोन वेळा खत टाकावं लागायचं बुडाला, म्हणजे लावली की चौथ्या पाचव्या दिवशी आम्हाला थोडं थोडं त्याला असं बुडाला टाकायचं.
हां हां
परत एक खुरपान झाली की एक बुडाला एक पिशवी आणायची, परत टाकायची, किंवा दोन पण लागायच्या काय वेळेस. गेल्या वेळेस मी फ्लावर संपस्त माझं पाच हजारच खत झालं नुसतं.
हां नुसतं खत, फवारणी वेगळे.
खत फवा फवारण्या वेगळ्याच होत्या,
फवारणी धरले तरी फवारण्याचा धरून किती खर्च आहे शेवटपर्यंत? आठ नऊ हजार.
तरी आठ नऊ हजार रुपये झाले असते शंभर टक्के.
हां
म्हणजे द गेल्या वर्षी झालता माझा चार हजार रोपाला तेवढाच आठ नऊ हजार खर्च.
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटवर आतापर्यंत आपण फक्त आता काढा येईन प्लॉट बरोबर साडेचार ते पाच हजार खर्च झालेला आहे टोटल प्लॉटला, आणि ऊसाला सुद्धा खत भेटलेला आहे.
आणि
तरी यातले अजून आपल्या औषधामध्ये एक फवारणी अजून ऊसाला होणार आहे, टॉनिकची फवारणी ऊसाला आणि फ्लावरला होणार आहे. एवढा शेवटपर्यंत काढण्याला फ्लावरचा खर्च आलाय. तुम्हाला कसं वाटलं खर्च, खर्चाच्या बाबतीत किंवा किमतीच्या बाबतीत कसं वाटलं?
किमतीच्या बाबतीत बी चांगले आहे, खर्चाच्या बाबतीत बी चांगले आहे. शक्यतो लोकांनी हीच वापरावा मी म्हणीन. आणि मी केलंय म्हणून मी सांगते, मी दुसऱ्याच्या भरवशावर सांगत नाही आणि स्वतः वापरते. आणि मी आठ एक अर्धा एक दिवस नाही, मी आठ वर्ष झालं कंपल्सरी लागण असेल ना त्यावेळेस आमचं फुलवरचं पीक चालू असतं. आठ वर्ष झालं म्हणजे रेग्युलर दोन हजार रोपं असतात, कधी पाच हजार रोपं असतात, कधी सहा पण असतात. आज दोन वर्षात पा पाच हजार होते, गेल्या वर्षी चार हजार होते. म्हणजे रेग्युलर आपलं जसं रान असेल त्या हिशोबावर आमचं चार पाच हजार रोपं रेग्युलर असतात. पण ह्या वेळेस आम्हाला मापात खर्च झाला. आणि मेन म्हणजे आता मी बाया माणूस शेती करत असल्यामुळे मला गडी बघावं लागतो औषध मारायला, आणि मग त्या गड्याचे पैसे वाचतात ना. एक फवारणी वाचली म्हणजे पाच पंप मारले की अडीचशे रुपये वाचतात. प्रत्येक पंपाला जर अडीचशे अडीचशे कमी म्हणलं तर त्यात फवारणीच्या गड्याचं सुद्धा हजार एक रुपये माझी बचत झाली. आणि टायमाला गडी नाही गावल्यामुळे जास्त आरीच प्रमाण वाढतं. त्याच्यामुळे एका जर हातात जर आपण पंधरा दिवस आपल्या पिकाला काहीच होत नसेल तर काहीच आपण हे करू शकत नाही. ह्याला आपण दाद देतोय आणि ही चांगल्यासाठी आहे, वापरून पाहावेच आणि अनुभव घ्यावा.
मकासाठी काय बदल झाला तुम्हाला लोहा किंगचा?
मग चांगलं आहे ना मकासाठी, आळे बिळे काहीच नाही. म्हणजे होती थोडी कीड पडली होती, ज्यावेळेस आम्ही ही मारलं त्यावेळेस मकाला पण मारलं, त्यावेळेस कीड आता कमी झाली या.
आणि याचबरोबर आता ऊसात फ्लावर आहे, फ्लावरला तुम्ही सांगितलं तर ऊसाला काय रिझल्ट वाटला? ऊस कसा आहे? ऊसाच्या फोटोबद्दल तुम्ही सांग कसं झाला?
ऊसाला चांगला रिझल्ट आहे. आणि मेन म्हणजे आहे ना, आता माझ्या शेजारी पण ऊस आहे, त्यांनी खत टाकली आणि फवारणी पण घेतल्यात. आम्ही खत एकच पिशवी आणलेली, एक प तीन आठवड्याने टाकलेली, थोडं पातळ पातळ, म्हणजे दहा पांडाला एक पिशवी पुरत नाही, पण आम्ही आपलं ती
एक एक पिशवी टाकले होते त्यांनी दहा पांडाला, त्यांनी टाकले होते बघ.
एकच पिशवी टाकलेली, एकच पिशवी टाकलेली. आणि मग पाण्यातून औषध सोडल्यावर ऊसाची एकदम एक नंबर एक काळोखी आम्हाला पाच दिवसात जाणवली. आणि
बरं, ते ऊसाचे साईज, फुटव्यांची संख्या ते सांगा बरं, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा तुम्हाला कसे झाले.
फुटवाच्या फुटवा एकदम आता त्या आम्हाला फ्लॉवर मध्ये असल्यामुळे एक शिवडी आहे थोडा, पण तरी बी फुटवा चांगला आहे.
हम्म.
आणि वाढीला भरपूर वाढ आहे, एक फूट जास्त वाढ आहे. आमची पंधरा दिवसाची शेजारच्या पेक्षा पंधरा दिवसाची लागण लेट आहे, तरी सुद्धा वाढ आहे. आणि ही रान मोकळं झालं ना की फुटव्यांना पण वाढ येईन असं माझा अंदाज आहे भरपूर. का तर ह्या औषधाने तीन जर औषधात फवारणी होत असले, आज सात सहा औषधं कंपल्सरी माणसाची फुलावरला होत्यात काढाय असतोवर. म्हणून मी सांगेन की आता ही औषधं परत ऊसाला पण चालते आणि चांगलं.
आपण आपण आळीसाठी दिले.
हा
आळीचे आपण पूर्ण मी ह्या नावामध्ये आधीपासून का बघतोय, फ्लावरला काढा येईपर्यंत जवळ ते पाच ते सहा आळीचे औषध लागतात. आपल्या आळीच्या फवारण्या किती झाल्या बघ शेतकरी मित्रांना सांगा तुम्ही.
आपल्या तीनच फवारण्या झाल्या.
तीन कोणत्या कोणत्या झाल्या? आपण एक गटमुट निम निमकरणाच्या आपण किती फवारण्या केल्या त्याच्या?
हा त्याच्या दोन केल्या आणि ह्याच्या आता एकच केली आणि एक शिल्लक आहे आमच्याकडे.
लास्ट लास्ट स्टेजला आपण लो हॉकिंगची त्यांना फवारणी दिली, कारण की या ठिकाणी जमिनीतनं काळी मोठी आळी येते, त्यासाठी एक भारी एक नंबर औषध आहे. आणि ऊसाला थोडा खोडकिडा बी होता, तो खोडकिडा सुद्धा कव्हर झालेला आहे ते. आणि आपण बघू शकता इथं ऊसाची कलर वगैरे बघू शकता, फुटव्यांची संख्या किंवा फुटव्याची साईज सुद्धा बघू शकता आपण या, या ठिकाणी.
चालतंय तर.
Rama Agrotech कंपनीने महिलांना साथ दिली तर हे पीक कसं येऊ शकता, तर आपण बाकीच्या ज्या शेतकरी महिला आहेत त्यांनी आपले प्रॉडक्ट वापरले तर कसं जाऊ शकतं हे यांच्याकडनं जाणून घ्या.
आता ही कसं आहे, आता ही औषधाचा इतका फायदा आहे ना, मी तर सांगेन ना, आता आपल्याला जर पंपानी फवारणी घ्यायची म्हणलं तर दहा पंप झाले की पाचशे रुपये होत्यात. मग ही जर कॅन्ड आपण एका बॅलरमध्ये ओतलं आणि बॅलर तर भरला तर पाणी वाटत जातं आणि ती पाचशे बी वाचत्यात. आणि जी खताची, आता मी स्वतः महिला असून मला काय खताची गुणी येत नाही, त्याच्यामुळे मी काय करणार, थोडं थोडं आणणार, चार हेलपट घालणार. आणि मग जर महिलांना जर शेती करायची असली तर ही वापरू शकता का, तर ही आपण एक पिशवी फुडली तर तीन हेलपट करावं लागतात महिलांना. मग त्याच्यामुळे जर आपण ही वापरलं तीन हेलपट बी करावं लागायचं नाही, आणि महिलांसाठी सोपं आहे एकदम. मी तर म्हणजे आयुर्वेदिक औषधवाणी खाल्ल्यावानी बरं काय आपण काय म्हणतो, दुखणं आलं ना आयुर्वेदिक औषध खा, झाडपाल्यांचं केमिकल नाही त्याच्यात, असंच पद्धतीत ही पण काय केमिकल नसल्यावानी असं मला वाटतं.
समोर.
आणि ही जर बॅलरमध्ये सोडलं आपण तर पाट पाण्याने जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला गड्याचा खर्च वाचणार, म्हणजे सगळंच बरंचसं वाचणार, खताची गोणी उचलला उचलावं लागणार नाही. अशा म्हणजे बऱ्याच आपल्याला महिलांसाठी तर एकदम खूप छान आहे. आणि मी म्हणेन वापरून पहा आणि तुम्हाला जर फायदा वाटला तर परत आम्हाला भेट द्या.
थोड थोडक्यात की कमी खर्चात आणि कमी मेहनतीत जास्त उत्पन्न, हेच आपल्या Rama Agrotech कंपनीची टॅगलाईन आहे.
कमी हा कमी मेहनत मेहनत म्हणजे हा.
तुम्ही या Rama Agrotech company विश्वास ठेवला, Rama Agrotech कंपनीचे सग हे सगळे औषधं वापरले, यात तुम्हाला रिझल्ट आला, चांगला आला, त्याबद्दल तुम्ही आभारी आहोत. आणि इथून पुढे आम्ही तुमचा साथ देत राहू आणि तुमच्या शेतीत जास्त उत्पन्न, कमी खर्चात जास्त उत्पन्न निघून देऊ आणि क्रांती घडवू. हेच आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक आहे.